तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही थंबनेल, टायटल बघितलंच असेल. Paracetamol आजच्या काळात सर्वात जास्त वापरणारे टॅबलेट, सिरप असेल तर ते आहेत Paracetamol. म्हणजे असा विचार करा की लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व लोक ही टॅबलेट किंवा हे सिरप जास्तीत जास्त प्रमाणात वापरतात. परंतु या पॅरासिटामॉलचे साईड इफेक्ट सुद्धा तितकेच जास्त आहेत. हो मित्रांनो, डोके दुखण्यापासून ताप येईपर्यंत किंवा तुमचे हातपाय दुखले तरी तुम्ही पॅरासिटामॉलचा वापर करतात. त्याचा वापर सुद्धा केला पाहिजे, पण तेवढ्यापुरतं. मात्र तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याच्या पुढे पण जात असाल, त्याच्या पुढे पण त्याचा वापर करत असाल तर मात्र ही गोष्ट कदापि चांगली नाही. कारण मित्र, त्याचा सगळ्यात जास्त इफेक्ट पडतो तो आपल्या यकृतावरती, म्हणजेच आपल्या हृदयावरती. आणि हीच गोष्ट सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. सो जास्त काही मोठी नाही व्हिडिओ होणार, छोटी होईल. तर व्हिडिओ आवडलीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तसेच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर चला, याचा काय परिणाम आपल्या यकृतावर आणि शरीरावरती होतो हे मी तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पॅरासिटामॉलचा डोस घेता आणि तो डोस घेतल्यानंतर त्याचं जे विघटन होतं ते आपल्या लिव्हरमध्ये होतं आणि हे लिव्हरमध्ये विघटन झाल्यानंतर तेथे एक बाय प्रॉडक्ट, ज्याला आपण उपउत्पादन असा एक प्रॉडक्ट तयार होतो, त्याचं नाव आहे NPQI. मित्रांनो, हा NPQI हा एक पॉइझनियस बाय प्रॉडक्ट आहे, विषारी बाय प्रॉडक्ट आहेत, ज्याचा एक चुकीचा परिणाम आपल्या यकृतावरती होतो. आणि कंटिन्युअस आपण जेव्हा पॅरासिटामॉलचा डोस घेतो त्यानंतर हे जे बाय प्रॉडक्ट आहे याचा अति अशी मोठी लेअर तयार होते आपल्या यकृतावरती आणि त्याच्यामुळे सर्वात मोठा आणि डेंजर परिणाम जो म्हणजे आपले यकृत ते निकामी करतं. त्यामुळे तुम्ही जेवढा जास्तीत जास्त पॅरासिटामॉलचा वापर टाळता येईल तेवढा टाळा. कारण तुम्ही जेवढा जास्त, काही काही माणसे असे पण आहेत मित्रांनो जे दिवसाआड Paracetamol घेतात. धकाधकी जीवनामुळे सतत थकवा येत असतो, हातपाय दुखतात, तर कंटिन्युअस त्याचे Paracetamol ते घेत असतात. त्यामुळे याचा इफेक्ट हा आपल्या लिव्हरवरती, यकृतावरती होतो. ह्या ज्या NPQI हे जे पॉइझनस बाय प्रॉडक्ट आहेत ते पूर्णपणे निकामी करून टाकतात आपल्या लिव्हरला, त्यामुळे शरीर सुद्धा पूर्णपणे निकामी होतं. सो हा एक खूप मोठा साईड इफेक्ट आहे मित्रांनो. त्यामुळं जास्तीत जास्त हे जे Paracetamol ते घेण्याचा टाळा, जास्तीत जास्त एक्सरसाइज करा, हेल्दी व्यायाम, हेल्दी आहार घ्या, सगळ्या गोष्टी करा, आयुष्य नक्कीच सुखकारक आणि आनंद होईल. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. सो आवडली असेल तर एक लाईक करायला नक्की विसरू नका. So thank you so much. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.